हुतात्मा बाळा राया मापारी यांचा थोडक्यात परिचय पाहूया. पोर्तुगीजांनी गोव्यातील लोकांवर केलेले अन्याय पाहून पोर्तुगीजांविरुद्ध लढायचे ठरविणारे तरुण देशभक्त म्हणजेच बाळकृष्ण उर्फ बाळा राया मापारी. नमस्कार मुलांनो, Excel tuition Goa board या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हुतात्मा बाळा राया मापारी हा इयत्ता सहावीचा नववा पाठ. या पाठावरील आपण प्रश्न व उत्तरे सोडवणार आहोत. या व्हिडिओत पाठ्यपुस्तकातील प्रश्नोत्तरे व त्याखालील उपक्रम आपण सोडवणार आहोत. तर चला सुरू करूया. पाठ नववा, हुतात्मा बाळा राया मापारी हा एन ई पीच्या पुस्तकातील पाठ आहे. त्यावरील प्रश्नोत्तरे व उपक्रम आज आपण सोडवूया. प्रथम पाहूया पाठात शोधूया. क अचूक पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. इथे वाक्य दिलं आहे आणि चार पर्याय दिले आहे. त्यातील योग्य अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे व त्यापुढे बरोबर अशी खूण करायची आहे. एक, मये येथे झालेल्या आझाद दलाच्या बैठकीत डॅश. पर्याय आहेत अ आंबोली येथे लष्करी शिबिर घ्यायचे ठरले. ब पोलीस चौक्यावर हल्ले करायचे ठरले. क पोर्तुगीजांविरुद्ध आंदोलन करायचे ठरले. ड पोर्तुगीज अधिकारी मॉन्तेरोवर हल्ला करायचे ठरले. आणि यातील योग्य पर्याय आहे पर्याय ब पोलीस चौक्यांवर हल्ले करायचे ठरले. आता पाहूया दुसरे वाक्य. बाळाच्या मनात राष्ट्रभक्तीचे बीज डॅश. पर्याय आहेत क वर्तमानपत्रांनी रुजवले, ख गावस गुरुजींनी रुजवले, ग पोर्तुगीजांविरुद्धच्या गुप्त बैठकांनी रुजवले आणि घ शाळेतल्या सवंगड्यांनी रुजवले. यातील योग्य पर्याय आहे गावस गुरुजींनी रुजवले. बाळाच्या मनात राष्ट्रभक्तीचे बीज गावस गुरुजींनी रुजवले. आता पाहूया प्रश्नोत्तरे. ग पाठ वाचून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, चौथीच्या वर्गात शिकताना बाळाचे दुर्दैव आड आले असे लेखकाने का म्हटले आहे? उत्तर, चौथीच्या वर्गात शिकताना बाळाचे दुर्दैव आड आले असे लेखकाने म्हटले कारण गावस गुरुजी सरकारविरोधात काम करतात हे पोर्तुगीजांना कळले. त्यांनी गावस गुरुजींना पकडून नेले व त्यामुळे बाळाचे शिक्षण बंद झाले.
प्रश्न दुसरा, कोणत्या बातमीमुळे मोंतेरो खुश झाला? वायरलेसवरून बाळाला पकडण्यात आल्याची बातमी मॉन्तेरोला समजली. ती बातमी ऐकून मॉन्तेरो खुश झाला. प्रश्न तिसरा, बाळाच्या घरची मंडळी कधी आनंदित झाली? उत्तर, जेव्हा बाळा आपल्या आई, पत्नी व मुलीला भेटायला आला त्यावेळी बाळाच्या घरची मंडळी आनंदित झाली. प्रश्न चौथा, शिरगावला थांबणे सुरक्षित न वाटल्यामुळे बाळाने काय केले? उत्तर, शिरगावला थांबणे सुरक्षित न वाटल्यामुळे बाळा न थांबता पुन्हा डोंगरावरून मुळगावच्या बाजूने गेला. छ. कंसात दिलेल्या वाक्प्रचारांचे योग्य अर्थ निवडून खालील वाक्प्रचारांसमोर लिहा. वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांची उत्तरे लिहिली आहे आणि नंतर त्याप्रमाणे खाली वाक्य दिलेली आहे. पलायन करणे, आपुलकी निर्माण होणे, अतिशय संतापणे, आव्हान स्वीकारणे व टपून बसणे हे पर्याय दिलेले आहेत आणि इथे आपल्याला वाक्प्रचार दिलेले आहेत. तळपायाची आग मस्तकात जाणे याचा अर्थ आहे अतिशय संतापणे. दुसरा वाक्प्रचार आहे विडा उचलणे. विडा उचलणे म्हणजे आव्हान स्वीकारणे. तिसरा वाक्प्रचार आहे लळा लागणे, याचा अर्थ आहे आपुलकी निर्माण होणे. चौथा वाक्प्रचार दबा धरून बसणे, याचा अर्थ आहे टपून बसणे. पाचवा वाक्प्रचार आहे प्रसार होणे. प्रसार होणे याचा अर्थ पलायन करणे. आता पाहूया या वाक्प्रचारावरील वाक्य. पहिलं वाक्य आहे, जनतेवर होणारे अत्याचार पाहून शिवाजी महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. दुसरे वाक्य आहे, भारताला स्वातंत्र्य करण्याचा देशभक्तांनी विडा उचलला. तिसरा वाक्य आहे, इतिहासाच्या शिक्षकांचा रामला लळा लागला. ते लळा लागणे दिलाय त्याचं हे वाक्य आहे. चौथा वाक्प्रचार आहे दबा धरून बसणे. बाळाला पकडण्यासाठी पोर्तुगीज सैनिक दबा धरून बसले होते. पसार होणे. पाचवा वाक्प्रचार आहे प्रसार होणे. प्रसार होणे म्हणजे पलायन करणे. वाघाची चाहूल लागताच हरिण पसार झाले.
ज पुढील अक्षरांचा योग्य क्रम लावून विरुद्धार्थी शब्द तयार करा. या ठिकाणी शब्द दिले आहे, त्यांचा विरुद्धार्थी शब्द शोधला पाहिजे. त्यासाठी आम्हाला इथे क्लू दिले आहेत, जंबल्ड लेटर्स दिलेली आहेत, त्याप्रमाणे आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधून काढायचा आहे. पवित्र, वि अ पत्र, याचा योग्य शब्द काय होणार? अपवित्र. पवित्र, अपवित्र. दुसरा शब्द आहे उपस्थित आणि ते दिलेले अक्षर आहेत नु अ प त स्ती. तो यावरून शब्द काय तयार होतो? अनुपस्थित. तर विरुद्ध शब्द कसा होईल? उपस्थित, अनुपस्थित. तिसरा शब्द आहे न्याय. न्या अ य ही अक्षरं दिली आहे, त्यावरून शब्द होतो न्याय. त्याचा विरुद्धार्थी शब्द अन्याय. निरुत्साह, अक्षर दिलेली आहे उ ह सा. निरुत्साह या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उत्साह. पाचवा शब्द आहे असुरक्षित आणि अक्षरे आहेत र सु त क्षी. यावरून शब्द तयार होतो सुरक्षित. तर विरुद्धार्थी शब्द असुरक्षितचा आहे सुरक्षित. आता आपण सर्वांचं आवडतं कोडं कोडं सोडवूया. कोडे सोडवूया. झ खालील शब्दाचे समानार्थी शब्द पुढील चौकटीत आहेत. योग्य शब्द निवडून त्या त्या शब्दासमोर लिहा. बातमी. बातमीचा समानार्थी शब्द वार्ता. या शब्द कोड्यात इथे दिलेला आहे वार्ता हा शब्द. ग्राम. ग्रामाचा समानार्थी शब्द गाव. हा गाव आपल्याला इथे आपण शोधून काढलेला आहे. द्वार. द्वार म्हणजे दरवाजा. द्वारला समानार्थी शब्द दरवाजा. तर दरवाजा या इथे आहे दरवाजा. नंतर वर्तमानपत्र. वर्तमानपत्र याचा समानार्थी शब्द कोड्यात दिला आहे वृत्तपत्र. त्यानंतरचा शब्द आहे अग्नी. अग्नी याचा समानार्थी शब्द आग. आग कुठे आहे? हा इथे आग. त्यानंतर शब्द आहे शाळा. शाळाचा समानार्थी शब्द सर्वांनाच माहीत आहे विद्यालय. शाळा समानार्थी शब्द विद्यालय. मुलगी. मुलगीचा समानार्थी शब्द कन्या. आपण इथे शोधला आहे कन्या हा शब्द. त्यानंतर उदर. उदर याचा समानार्थी शब्द पोट. या इथे आहे पोट हा शब्द. त्यानंतर आहे शब्द पहिला. पहिलाचा समानार्थी शब्द प्रथम.
हा कोड्यातील प्रथम हा शब्द आपण शोधून काढला. त्यानंतरचा शब्द आहे जेवण. जेवणचा समानार्थी शब्द आहे भोजन. इथे आहे बघा, भोजन. प्रशंसा. प्रशंसा या प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कौतुक. इथं आहे बघा, कौतुक. आणि शेवटचा शब्द मुख्य. मुख्य म्हणजेच प्रमुख. तर आपण सर्व बाराही शब्द समानार्थी शब्द या कोड्यातून शोधून काढलेले आहेत. ङ या विभागात आता आपल्याला सर्वनामे दिली आहेत, त्यातून आपल्याला वाक्य तयार करायचे आहे. तर चला पाहूया वाक्य. वाक्यरचना करूया. सर्वनामे वापरून वाक्यरचना तयार करा. सर्वनामे आहेत मी, मला, तू, तुला, तो, आम्ही. तर मी या सर्वनामाचं वाक्य होईल, मी वडीलधाऱ्यांचा मान राखतो. दुसरे सर्वनाम आहे मला. त्यावरून वाक्य तयार केले आपण, मला आंबा खूपच आवडतो. तिसरे सर्वनाम आहे तू. तू वरून वाक्य काय होईल? तू उद्या माझ्या घरी ये. चौथा सर्वनाम आहे तुला. वाक्य आहे तुला काय पाहिजे ते मला सांग. पाचवे सर्वनाम आहे तो. वाक्य आहे तो फारच छान चित्र काढतो. सहावे सर्वनाम आहे आम्ही. यावरून वाक्य होईल उद्या आम्ही सहलीला जाणार. इथे आम्ही हे सर्वनाम आहे. आता करूया संवाद लेखन. संवाद गावस गुरुजी व बाळा यांच्यातील संवाद दिलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. तुम्ही तुमचं कोणतेही योग्य वाक्य घालून संवाद लिहू शकता. गावस गुरुजी व बाळा यांच्यामधील संवाद पूर्ण करा. गावस गुरुजी, पोर्तुगीज आम्हाला खूपच त्रास देत आहेत. आम्हाला म्हणजे गोव्यातल्या जनतेला. त्यावर बाळा म्हणतो, मग आम्ही गप्प राहिलो तर गोवा मुक्त कसा होईल? त्यावर गावस गुरुजी म्हणतात, आम्ही त्यांच्या विरुद्ध लढण्याची तयारी करत आहोत. त्यावर बाळा म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे, मी पण या लढ्यात भाग घेईन. गावस गुरुजी म्हणतात, तू त्यांच्या विरुद्ध सशस्त्र लढण्यास तयार आहेस बाळा?
बाळा म्हणतो, हो गुरुजी, तुम्ही जसे लढतात तसाच मी लढेन. गावस गुरुजी म्हणतात, छान, पण तुझं वय, तू खूपच लहान आहेस बाळा. त्यावर बाळा म्हणतो, तरीही मी पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढेन गुरुजी. हे झाले संवाद लेखन. जर तुम्हाला Excel tuition Goa board या चॅनलमधील कंटेंट आवडलं असेल तर जरूर तुमच्या मित्रांना शेअर करा. Kindly like, share and subscribe for more such videos. त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळेल व आम्ही अजून चांगले व्हिडिओ ब बनवण्याचा प्रयत्न करू. आता पाहूया शेवटचा उपक्रम, वाक्य लिहा. इथे आपल्याला पाच शब्द दिले आहे आणि आपल्याला स्वतःची अशी वेगळी वाक्य तयार करून लिहायची आहे. हे शब्द पाच शब्द वापरून. पहिला शब्द आहे राष्ट्रीय. मी वाक्य तयार केलं आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे ते वाक्य लिहू शकता. दुसरा शब्द आहे पाठिंबा. शाळेच्या स्नेहसंमेलनाला सर्वांनी पाठिंबा द्यावा. तिसरा शब्द आहे धडक. मोटारीची धडक बसून सायकलस्वार जखमी झाला. चौथा शब्द आहे टेहळणी. टेहळणी यावरून वाक्य आहे, सेनापती किल्ल्याची टेहळणी करत होते. पाचवा शब्द आहे कष्ट. कष्ट या शब्दावर वाक्य होईल, शेतकरी शेतात खूप कष्ट करतो. धन्यवाद. Thanks for watching. Do like, share and subscribe for more such videos. Thank you.